तर बघा, एक संतोष नावाची आयडी आहे, त्या भावाला काय प्रॉब्लेम आहे मलाच काय कळाना. आता तुम्ही म्हणताल काय झालं, तर काय झालं नाही. तर बघा, तो भाव आहे ना, माझ्या प्रत्येक व्हिडिओला एकच कमेंट करतो या की तू तुझ्या सासू सासऱ्यांना संभळ, व्हिडिओ काढण्यापेक्षा तू तुझ्या सासू सासऱ्यांना संभळ. बरं, ह्या फेसबुकवरती वैतागून वैतागून मी त्या बाबाला ब्लॉक करून टाकला, कारण की माझ्या एका व्हिडिओला चार चार पाच पाच याचं कमेंट तेच असायचं की सासू सासऱ्यांना संभळ. मला आलंय राग आला म्हणून मी काय केलं, त्या बाबाला ब्लॉक करून टाकला. बरं, आता झालं असं की मी दुसरं फेसबुकचं दुसरं जे आहे पेज म्हणून तर ते खोललेलं आहे. तो ह्या भावाला कशी काय खबर लागली, तो ह्यो भाव तिथं सुद्धा आला कमेंट तेच करायला की तू तुझ्या सासू सासऱ्यांना संभळ. बरं, माझ्या एका एका व्हिडिओला ह्या भावाचं चार चार पाच पाच एकच कमेंट आहे इथं. आता तिथं झालंय असं बघा की बरेचसे ते व्हिडिओ तिथं पण माझे व्हायरल व्हायला लागलेत आणि बरेचसे सगळ्यांचे चांगलेच कमेंट यायला लागलेत. पण काही जण मला आता पर्सनल प्रश्न पण विचारायला लागलेत. पर्सनल म्हणजे जे बी पर्सनल आपण कुणाला पण नाही का चॅटिंग करू शकतो या फेसबुक अजून आपल्या इंस्टाग्रामवरती, तसं मला प्रश्न असं विचारायला लागले तर काही लोक की Rupali Tai, ते तुमचं कोण पाहुणं आहे का काही, तुम्हाला असं कमेंट करतं या, काय तुमच्या नात्यातलं कोणतरी आहे का? तर पहिलं तर मी तुमचा गैरसमज हा काढतीया की मी त्या माणसाला, त्या भावाला ओळखत नाही, मलाच माहिती नाही की नक्की कोण आहे ती. आणि जर मला माहिती पडलं ना की माझ्या नात्यातलं म्हणजे ह्यांच्या तिकडचं कोण तरी आहे म्हणून, तर नक्कीच त्याची चांगली मी शाळा घेईल. पण आता माहिती तर झालं पाहिजे ना आपल्याला नक्की कोण आहे ती. बरं, मी त्याला कमेंट पण करते, रिप्लाय पण करते, मी नाही सांभाळत तर तू सांभाळ. पण तिकडून मला असं कमेंट करतो या की कशाला तू घेशील त्यांची प्रॉपर्टी, मी कशाला सांभाळू? हाय का आता, म्हणजे काय बोलावं आ? बरं, माझ्या प्रत्येक कमेंट म्हणजे जशी मी रिप्लाय, त्यांचं कमेंट आलं मी रिप्लाय दिले ना की हे पुढचं शेंड मायदळ हाणत या, मरणाचं पुढचं बोलत या, तुझं नाव म्हणजे नरेंद्र मोदीला सांगल तू तुझ्या सासू सासऱ्यांना, म्हणजे हे मजाकमध्ये म्हणा किंवा म्हणजे कसं त्याच्या मनाला काय वाटतंय, मजाक म्हणा का सायको आहे का काय आहे की मला काहीच कळाना बरं का. काय म्हणजे गावाला त्या माणसाचं कोण आहे काय माहिती. आणि ते काय माझ्या नात्या गोत्यातलं काय माहिती. आता त्याची पर्सनल आयडी आहे, आयडी पण बघितली मी, पण पर्सनल आहे आयडी. काय माहिती आता ह्यांच्या तिकडचं कोण आहे का काय ते पण मी नाही सांगू शकत, कारण ह्यांच्या तिकडचं जर असलं, आता मी द्यायचे त्याला शिव्या आणि ह्यांच्या तिकडचं कोण निघाल्यावरती मग ते चांगलं वाटणार नाही ना आपल्या सासरच्या लोकांना कुणाला शिव्या दिलेला, बरोबर का नाही? त्यामुळं मी पण शांत आहे. कधी नाही कधी त्याची खबर लागल. आणि आता लय जर त्याने चुकीचं कमेंट करायला लागलं ना तर मग तिथून त्याला ब्लॉक करते. पण आता ह्याच्यामुळं काय मी सोशल मीडिया सोडून देऊ का काही? ते कसं होतंय, जे माझे फॉलोअर्स आहेत तर मग त्यांना असं चुकीचं मेसेज जातोय ना माझ्याकडून, बरोबर का नाही? या एका चुकीच्या कमेंटमुळं मग असं होतं की मी कशी दुसऱ्यांना सांगते, मी शिकवते दुसऱ्यांना ब्रह्मज्ञान आणि माझ्याकडे मात्र कोरडं पाषाण. असं होतंय ना ते की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे सांगत असते, म्हणजे कितीतरी ज्ञान देत असते आणि आपल्याकडून जर ती गोष्टी चुकत असली म्हणजे आपण त्याच्यामध्ये क्लिअर नसलो तर दुसऱ्यांना ज्ञान देऊन फायदाच नाही ना. मग ते असं होतंय ना माझं. तर बाबा कुणी का असा ना तू असं नको कमेंट करू. ज्याच्या त्याच्या घरातल्या परिस्थिती ज्याला त्याला माहिती असतात, ज्याच्या त्याच्या घरातले प्रॉब्लेम ज्याला त्याला माहिती असतात. आणि ज्या पण वेळेस मी माझ्या घरातले प्रॉब्लेम सांगले या सोशल मीडियावरती तर तुमच्या पायाखालची जमीन हादरून जाईल. पण मी एक अशी व्यक्ती आहे ना की आपली घरातलं प्रॉब्लेम आपण नाही सांगू शकत, काही मान मर्यादा असतात. आपल्या घरातल्यांचा तमाशा करून कशाला काय या सोशल मीडिया चालून काय फायदा आहे का आपल्या घरातल्यांची इज्जत घालवून, बरोबर का नाही? मग या आपल्या घरातल्यांची इज्जत आपणच राखणं गरजेचं असतंय. आपल्या घरातल्यांच्या आपण काही सोशल मीडियावरती नाही तोच तमाशा करायला आलेलो आहे का? आता तुम्ही मला टिकटॉकपासून ओळखता, काही जण तर मला टिकटॉकपासून ओळखते, तर सगळ्यांना माहिती आहे ना की माझं व्हिडिओ कॉमेडी किंवा असं घरातलं काहीही मी काही प्रॉब्लेम सांगत नाही. हा जे सांगण्यासारखं असतं ना ते सांगू द्या ना, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्या पर्सनल असतात, बरोबर का नाही? की आपल्या त्या गोष्टी ज्या आहेत घरातल्या त्या चव्हाट्यावरती नाही मांडू म्हणजे कशासाठी मांडायचं आपल्याला ह्या सोशल मीडियावरती काही बक्षीस किंवा काय हे देणार येतोय, ट्रॉफी बिपी देणार येतोय तबा की बाबा चला आपल्या घरातला तमाशा आपण सांगितल्यावरती हा व्हायरल व्हिडिओ होत्याल, त्याच्यामधून आपण पैसा कमवल, पण इज्जत भेटेल का? भेटेल का इज्जत? इज्जत जी असते आपली लाखो मोलाची करोडाची, ती इज्जत जर आपण ह्या सोशल मीडियावरती आपल्या घरातल्यांची घालवत बसलो तर त्या पैशाला काय करायचंय आपल्याला, बरोबर का नाही? जे बी आपल्याला आपल्या कलेचे येतात पैसे, जे बी आपल्या आपल्या अंगामध्ये कला आहे कलेचे पैसे येतात ना तेच माझ्यासाठी लय आहेत. आणि जास्त काही येत नाहीत. लगेच म्हणतात तुम्ही लय पैसे येत असाल, जास्त काही येत नाही तर घर चालल आपलं. मग छोट्या मोठ्या ज्या गरजा आहेत घरातल्या त्या पूर्ण होत्या, एवढेच येतात पैसे. अजून काही माझा व्हिडिओ काय एवढं व्हायरल नाहीत किंवा माझी आयडी काय एवढी मोठी नाही बरं का.
आता बघा, मी मग असं होतंय, मी बोलायचं ते एक आणि बुराळते कुणीकडच्या कुणीकडे. तर बावा, तू असशील कोण तर असू दे, असं कमेंट नको करू. त्याच्यामुळं कसं होतंय माहितीये का, माझ्या फॉलोअर्स आहे त्यांना चुकीचा संदेश, म्हणजे चुकीची वाटते मी. आणि मला काही तर कुणाला सफाई द्यायची गरज नाही, कारण की कसं आहे, परमेश्वराला माहिती आहे की आपण कसं आहे. कुणालाही मी सफाई देत नाही की मी लय चांगली, मी लय, अजिबात नाही. काहीच गरज नाही सफाई देण्याची, कारण आपण कधी आपलं कर्म आपण चांगलं करतोय ना, कायला कुणाला सफाई द्यायची या की मी लय चांगली आहे आणि मी लय अजिबात नाही कुणावरती असं वाईट बोलले आणि कधी कुणाला अजिबात नाही. मी कुठल्याही गोष्टीची मी माझी सफाई देत नाही, अजिबात नाही. मला काय गरज आहे सफाई द्यायची? वरच्या परमेश्वराला माहिती आहे, तिथं आपल्या पापाच्या पुण्याच्या सगळ्या पुड्या तिथं बांधून ठेवलेल्या आहेत. लोकांना सफाई देण्याची काय गरज आहे आपल्याला? लोक काही काय भावासारखी लोक जे असे असतात त्यांना काहीही माहिती नसते या, गावलं नाही तूच पळावत्यात. हे काय आपला जो काय त्या आयडीचं नाव सांगितलं, संतोष भाऊ आहे. हे काय संतोष भाऊसारखी आडमुठ लोक अशी असतात, त्यांना काही माहिती नसतं या, पण ती गावलं नाही तूच पळावत्यात. तर बाबा जाऊ दे, मरू दे, तू ह्यांच्या तिकडचा असशील म्हणून माझ्या तावडीतनी तू बसलाईस. मला असं वाटतंय की ह्यांच्या तिकडचं कोण पाहुणं बिवणं असलं आमचं, म्हणजे ह्यांचं पाहुणं कोण असलं तर उगाच म्हणजे उगाच कशाला नाही का, चांगलं वाटणार नाही ना परत, बरोबर का नाही? आपण जायचो सोशल मीडियावरती काही येडंवाकडं बोलून, मग ते चांगलं वाटणार नाही ना. म्हणून बाबा तू आता बसलायस माझ्या हातनी, आणि आता जर मला परत कमेंट करशील ना तर मग मी तुला ब्लॉक करेल बरं का. मग पहिलंच सांगते, हा पहिलंच सांगते, आता माझ्या नादाला नको लागूस मग परत, बरं का बाबा, नीट सांगते तुला, बरं का रे संतोष बाबा. हा.